पिहू आज पिहूला घेऊन चाललंय बघा शूटिंगला. आज का तर रविवारी, का तर दर रविवारी ह्यांनी शूटिंग लावत्यात. दर रविवारी शूटिंग मध्ये ह्यांनी घेतातच बघा. आणि आज माझा पण
सीन आहे.
शंभू का फोन लावायला लागले तिथलं इथं. शंभू गेले तिकडं द्राक्ष आणायला,
ऑनलाईन नाही का?
द्राक्ष आणायला लावले त्यांना, तिथनच फोन लावते. तर तर आता शंभूला दिले पैसे आणि शंभू गेले द्राक्ष आणायला. काय म्हणती पिवळ्या?
चांगली आण म्हणती, चांगली आण. हा, खराब बिराब आणली तर बघ मग. हार ना वाजव. हो.
थोक थोक बघितलं बघितलं दाजनी बघितलं बघितलं.
चल पैसे द्या पप्पाला. आपे दे, आपे दे.
तोंड खाल्लं तिचं.
तुझं तोंड का?
तो दाजी द्राक्ष आणते आता, पिवळ्याला आवडते द्राक्ष. हाक मार. तर इथं बघ मस्तपैकी आता शूटिंग लावायचे आणि तिथल्या मुली पण यायला लागल्या शूटिंगला आता. पिहू कुठे काय हाय पिवड्या एकटंच फिरता इकडे ये.
हा, ही डान्स आहे माझा पहिला. ही डान्स घ्या तुम्ही म्हणायचं पहिल्यांदा. ओ ड्रायव्हर काका, शाळेत पहिला. ओ ड्रायव्हर काका, शीला नाव आहे माझं, शाळेत पहिला डान्स आहे. आणि शीला शीला की जवानी हे पहिलं गाणं माझं आहे. टाइमपास करू नका, चला लवकर.
काय खायचंय कृष्णा? काय खायचंय? मला कळलं ती काय म्हणला ते आता.
कुठं आहे कोण?
अरे इतकं मोठं झाड आहे की झाडावर जाऊन बस की.
चिचा खायच्या ते.
चिनस खायची चिनस. तर बघा आम्ही कटपळला आता शूटिंगला आले आणि शूटिंग लावली ह्यांनी इथं आता मस्तपैकी शूटिंग चालू आहे. आणि कृष्णाला खायची चिंच, चिंचला वेगळंच काय तर म्हणत होता.
चल अभि
कुठे काय पाहिजे कृष्णा?
जा पलीकडं.
दिली चिनस दिली. तर बघा इथल्या पुरी पण आल्या शूटिंगला मस्तपैकी मेकअप इथे करून आल्यात, बसल्यात. ह्यांनी सांगल्या स्क्रिप्ट. तो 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 कशी गेली तो तो पिहू कशी गेली तो
ए तुझी चिनच नाही, तुझी चिनच आहे पिऊ
पिहू
पिऊ.
हे पिढे इकडे या. काय कुठं कुठं वर नको दे बाप्पाय.
काय तर तिला खाया घ्यायचं, नारळ आहे तिथं.
चल रे, कोल्हापूर नसतं.
तर बघा आम्ही सकाळी घरनं शूटिंगसाठी गेलो होतो, शूटिंग झाले कॅन्सल आणि आता आम्ही आलो घरी. तर आता मी आवरून घेते माझ्या घरातली कामं, धुणं भांडी आणि स्वयंपाक करायला जाते खाली. तर पिऊ पण उठली झोपेत ना, पिऊ काय झोपली नाही. तर चला आता आपण जाऊ खाली, माझं पण डोकं लय दुखायला लागले. तर बघा आत्यांनी केली अंड्याची भाजी खाली आणि मी भाकरी केल्या. भाकरी करून जेवण पण झालं बघा आता. आणि आत्यांनी आणखीन एक भाजी केली गवारीची. आत्या पण रविवार सोडायला लागल्यात बघा, आता बसल्यात खाली. माझं डोकं दुखायला लागले, तीन वाजले बघा. जेवण केलं थोडंसं, पिऊ पण खाली. म्हणलं आता आराम करावा तोपर्यंत. गोळ्या राहिल्यात खायच्या माझ्या, तेवढ्या गोळ्या खाऊन झोपते म्हणजे बरं वाटेल मला. परत उठून म्हणजे चार वाजता उठून कामाला लागते, भांडी आणि कपडे धुवून घेते, तोपर्यंत आराम घेते मी. माझं डोकं लय दुखायला लागले. तर पिऊची माझी मस्तपैकी एक झोप झाली, खाली आले आणि खाली येऊन किचन कट्टा सगळा आवरून घेतलाय का नाही. पिऊ पिऊचं नाव काढलं की लगेच आली पिहू झोपेत न उठली म्हणले की हाय काय खेळा जावा. आता मी घासली भांडे जाळी आणि किचन कट्टा आवरून घेतला. आणि आता संध्याकाळच्या तयारीची स्वयंपाकाची करते. तर लसूण सोलून घेतला इथं. तर आता मी चपात्याला घेते पीठ मळून, का तर कृष्ण जेवला नाही सकाळपासून, चपाती नाही म्हणून. तर आता मी चपात्याचं पीठ मळून घेते. तर बघा मी कृष्णापुरता थोडंसं पीठ मळलं आणि चपात्या पण घेतल्या करून. आणि लगेच मी आता भाकरी पण लागली करायला. का तर सागरने आणले मटण, ह्यांनी मटण आणायला सांगितले, ती मटणाची मी तयार केली. आपणला जायचं होतं कामाला, तर आप्पा मिठाची रशी घेऊनच भाकरी दिली, आप्पा गेले कामाला. तर बघा इकडे मी चपात्या केल्यात, पाच चपात्या आणि चार भाकरी करायच्या, दोन झाल्यात भाकरी थापून. तर बघा ह्याची भाजी पण बनवायची, आणखी मटण शिजतंय हे. तर तर आता चला मी घेते भाकरी करून. इथं बघा मस्तपैकी माझी भाकर फुगली. तर बघा आत्यांनी पिहूला नेली होती बाहेर फिरायला, पिहू पण फिरून आली बाहेरनं आणि माझा स्वयंपाक पण झाला. आणि मी टाकली इकडं मटणाची भाजी पण झाली माझी बनवून, बघा झाकून ठेवली. तर आता मी गॅस करते बंद. आता मी जाते पिहूला घेऊन. हाय पिवड्या, तो का हात लाव. चल दादा झोपले आपला कृष्ण. कुठे गेलती कुठे गेलती? अय्यो हा लाव लाव, बघू कसं आहे, लावा बदू इथं इथं बदू मला भैया. उहू उहू उहू, जा पप्पा काय अशा अशा नीट लाव की. तर बघा आमच्या पिवणी घातलाय चष्मा मस्तपैकी. अयो पडला. गी गी घालू घालते की मी घे की. पडला म्हणून तिला राग आलाय बघा, कशी डोकं आदळते. बरं घे की पिल्ला, घे की गी, मी लावते.
दे राग तर लगेच येतो बघा पिवड्याला. आता ही मोठा आहे, तिला काही फसत नाही. जावा पप्पाकडे. त्यांनी आहेत पलीकडे घेऊन चालल्या. निघाला चष्मा, तिला लगेच राग येतोय, लगेच पडतोय. बरं थांब.